आणि हे मारला
पडली.
सावकाश सावकाश सावकाश.
कडक आकाश.
Bonus point. Time out खिडकी.
काय झाला तीन पैसे गेम होतो. हा बा मारलं बा मी बसला खाला.
अरे माया माया फिरत तर जाते तो. माया फिरत तर येते तो. अरे माया माया आला असता तर बरोबर.
Time out time.
दोन रायटा म्हणजे काय झालं? नाही लागत हल्ली. तो एक पडला आणि तो पण नाही लागला. हा आता काय हात मोडला तर आणि याचा पण हातानं मग
आतमध्ये होता ना.
हे मुन्ना बॉडी नाही.
चालू सामना आपण मैदान क्रमांक एक आणि मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी पाहतो पाहतोय. खर तर चालू सामने मैदान क्रमांक एक असेल किंवा मैदान क्रमांक दोन वर असेल, दोनही सामने हे प्री क्वार्टरचे सामने आहेत. आता मात्र अमर भोईर एक उंचपुरा कबड्डी क्षेत्रामध्ये खूप वर्ष कबड्डी क्षेत्रामध्ये खेळत असणारा खेळाडू, एक दमदार खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं आपण अमर भोईर याच्याकडे पाहतोय. आणि निश्चितपणे तीन दोन अशा गुणफलकांमध्ये शहापूर वर्सेस पांडवादेवी राजवाडी या दोन संघांचा खेळ मात्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर मैदान क्रमांक एक वर आपण पाहतोय चौदा तीन, नवयुग खिडकी संघाकडे चौदा गुण आहेत, तर बजरंग बेली या संघाकडे मात्र तीन गुण आहेत.
एक मिनिट असं धर ना, नुसतं धरून ठेव.
नक्की विजयी मात्र संघ कोणता होणार? जो संघ विजय होणार तो अर्थातच क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश पात्र ठरणार.
ते काय माहिती हात गंडवलं.
आणि नक्कीच क्वार्टर फायनलचा पहिला सामना आपण या ठिकाणी मैदान क्रमांक एक साठी दिलेला आहे. मैदान क्रमांक एक वर क्वार्टर फायनलचा पहिला सामना होईल धावीर क्रीडा मंडळ बेलकडे वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल या दोनही संघांना तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक एक साठी आपण तयार राहा. धावीर क्रीडा मंडळ बेलकडे वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल आपण मैदान क्रमांक एक साठी तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल नूतन हनुमान ढवर वर्सेस जय हनुमान चरी. मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल नूतन हनुमान ढवर वर्सेस जय हनुमान चरी. आपण देखील तयार राहायचं आहे. संदीप पाटील गरुडपाडा आपण स्टेजच्या उजव्या बाजूला या, आमच्या उजव्या बाजूला या. संदीप पाटील गरुडपाडा आपण स्टेजच्या उजव्या बाजूला यायचं आहे.
ते बोनस कुठल्या पाहिजे टाकताय ना, काय टाकताय कुठं? हा बोनस कुठल्या पाहिजे टाकला ना, चौडा कुठला मारला? बोनस क्लिअर मारला, इथून दिसतंय.
विशाल पोलकर आपण इकडे स्टेज कडे. विशाल पोलकर, विशाल नारायण पोलकर. सोळा पाच असा आपण मैदान क्रमांक एक वर त्या ठिकाणी सामना पाहतोय. खिडकी वर्सेस बेली, तर मैदान क्रमांक दोन वर शहापूर वर्सेस रायवाडी पाच चार अशा गुणफलकांवर या ठिकाणी आपण पाहतोय. पुढील चारही संघ आपण तयार राहायचा आहे. मैदान क्रमांक एक असेल, मैदान क्रमांक दोन दोन असेल. त्या ठिकाणी मैदान क्रमांक एक साठी या पुढचा सामना धावीर क्रीडा मंडळ बेलकडे वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल, तर दोन साठी नूतन हनुमान डबर वर्सेस जय हनुमान सरी. या चारही संघांना तयार करायचं आहे. हे क्वार्टर फायनलचे चारही संघ असणार आहेत, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. हे मैदान क्रमांक एक आणि दोन हे क्वार्टर फायनलचे सामने असणार आहेत, याची दोनही चारही संघांना आपण नोंद घ्यायची आहे. स्वागत सावरकर अर्थात पांडवादेवी रायवाडी या संघाकडून चढाईसाठी येतोय तो स्वागत सावरकर. खूप सुंदर अशी या ठिकाणी आपण पकड पाहिली ती शहापूर संघाच्या बाजूने. खूप सुंदर पांडवादेवी रायवाडी हा देखील ह्या सीझन मधील अर्थात दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील एक नामांकित संघ आहे. अनेक ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला पांडवादेवी रायवाडी हा संघ आपण आज या ठिकाणी खेळत असताना पाहतोय. अनेक हिरे पांडवादेवी रायवाडी या संघामध्ये खेळत असताना आपण पाहतोय. तर प्रतिस्पर्धी संघ असणारा शहापूर संघ आहे. शहापूर हा देखील अर्थात खारेपाट विभागातील एक उत्तमोत्तम खेळ करणारा संघ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. नक्की आता मात्र विजयाची सलामी कोणता संघ देणार हे मात्र निश्चित या ठिकाणी आपण पाहतोय. ज्या ज्या वेळेला भोंगा वाजतो, ज्या ज्या वेळेला भोंगा वाजतो त्या त्या वेळेला तिसऱ्या चढाईची मात्र या ठिकाणी सूचित केली जाते. अर्थात तिसरी चढाई मात्र या ठिकाणी कॉल दिली जाते. चार वर्सेस एक असा खेळ मात्र या ठिकाणी आपण पाहतोय. अर्थात पांडवादेवी रायवाडी या संघामध्ये उत्तमोत्तम आपण कोपरा रक्षक देखील या ठिकाणी पाहतोय. अर्थात इकडे विराज राणे असेल किंवा तेजस पडवळ असेल किंवा मध्यरक्षकाच्या भूमिके मात्र भूमिकेमध्ये मात्र त्या ठिकाणी आपण तिकडे एक गुण दिलेला आहे. लक्षात घ्या, एक गुण मात्र त्या ठिकाणी आलेला आहे. प्लीज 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 चला सामना मात्र त्या ठिकाणी सुरू करायचा आहे.
ठीक आहे, सामना कुमारजी प्लीज. चला सामना लगेच सुरू करायचा आहे. सहा पाच असा आपण इथे गुणफलक पाहतोय. कौस्तुभ कौस्तुभ लाल चढाईसाठी येतोय. सहा वर्सेस एक आणि निश्चितपणे इथे कौस्तुभ हा देखील अनेक वेळेला आपल्या संघाला तारणहार ठरणारा लकी पॉइंटर म्हणायला हरकत नाहीये.
सहा सोळा, खिडकी सोळा, बेली सहा.
कौस्तुभ लाल अनेक वेळेला आपल्या संघाला ज्या वेळेला योग्य पाहिजे असतो ना त्या त्या वेळेला मदत करत असतात. सुंदर, आताच म्हटलं होतं तोंडातला शब्द तोंडात राहिला आणि नक्कीच कौस्तुभ यानं अर्थातच दोन गुणांची कमाई आपल्या संघासाठी मात्र या ठिकाणी केली. आता मात्र होत्याचं नव्हतं व्हायला मित्रांनो वेळ लागत नाहीये, कारण वेळ देखील तितकीच महत्वाची आहे. आता आपण सहा सहा, आता मात्र थोडासा बदल झाला, आशा आणि निराशा एक अक्षराचा मात्र त्या ठिकाणी आपण फरक पाहतोय आणि नक्कीच तेवढ्यामध्ये देखील मित्रांनो आपण जिंकू शकतो किंवा पराभूत होऊ शकतो. या दोन्ही बाजू निश्चितपणे या ठिकाणी खऱ्या अर्थानं असताना आता मात्र केदारनाथ रायगड जिल्ह्यातील पहिला प्रो कबड्डी स्टार म्हणून खऱ्या अर्थानं ज्या खेळाडूला रायगड जिल्ह्यानं सन्मान दिला, अनुप आमचं लक्ष आहे तुझ्याकडे. तिकडे मात्र कुठेतरी काहीतरी पराक्रम मात्र घडतोय. जवळपास बजरंग बेली आणि नवल खिडकी अशा दोन संघातील खेळ यामध्ये योगेश राखे या खेळाडूला मात्र एक चांगली पकड होत असताना आपण बजरंग बेलीच्या बाजूने आपण पाहिलं. नंतर सामना मध्यंतरासाठी चांगला मैदान क्रमांक दोन वरील शहापूर वर्सेस रायवाडी सहा सात असा गुणफलक आहे, म्हणजे नाममात्र एक गुणांची आघाडी मध्यंतरपर्यंत कोंडबादेवी रायवाडी या संघाकडे आपल्याला पाहायला मिळतोय.
मध्यंतर झालं. शहापूर सहा, रायवाडी सात.
एक गुणांची पिछाडी मात्र अर्थातच शहापूर या संघाकडे आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुणांची आघाडी आणि पिछाडीमध्ये खऱ्या अर्थानं हा मध्यंतर नंतरचा सामना मात्र रंगणार आहे.
इकडे बेली आठ, खिडकी सोळा.
लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक मध्ये चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी धावीर क्रीडा मंडळ बेलकडे वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल या दोन संघांना त्या ठिकाणी आपण हजर व्हायचं आहे. तर मैदान क्रमांक दोन वरील चालू सामने संपल्यानंतर त्या ठिकाणी नूतन हनुमान ढवळ वर्सेस जय हनुमान सरी या दोन संघांना मात्र त्या ठिकाणी आपण स्वप्नील गोळे आपण मैदान क्रमांक एक वर पाहतोय.
खिडकी ना मयूर. हा.
रायगड जिल्ह्याचा खऱ्या अर्थानं एक गुणवंत खेळाडू म्हणून पाहायला मिळतोय.
अच्छा.
तसंच स्वप्नील गोळे त्या ठिकाणी दोन गुण अर्थात एका चढाईमध्ये दोन गुण मात्र मिळवतोय. तिकडे सुद्धा काही सर बदल मात्र होणार का? योगेश डाके आपला चढाई पात्र संघाच्या बाहेर असताना इथे मात्र त्याचा फायदा अर्थात जय बजरंग बेली मात्र घेणार का? कारण ज्या ज्या वेळेला संधी मिळते ना मित्रांनो, संधी मात्र मिळत असते, परंतु त्या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातामध्ये असतं. इथे मात्र पुन्हा एकदा स्वप्नील गोळे एक गुण आपल्या संघासाठी घेतोय. म्हणजे अकरा सोळा अशा गुणफलकावर आपण त्या ठिकाणी अर्थात मैदान क्रमांक एक पाहतोय. पुन्हा सुद्धा एकही खेळाडू मात्र त्या ठिकाणी राहिलं आणि आता मात्र काय होणार, काय घडणार आणि काय बिघडणार असं चित्र मात्र मैदान क्रमांक एक वर त्या ठिकाणी आपण पाहतोय. अकरा सोळा मध्ये बजरंग बेली वर्सेस खिडकी या दोन महाबलाढ्य रायगड जिल्ह्याच्या संघामध्ये सुंदर, अतिशय सुंदर एक चांगल्या प्रकारची पकड देखील आपण पाहिली मैदान क्रमांक एक वर. त्या ठिकाणी अर्थात एक अधिक दोन म्हणजे एकूण तीन गुण बजरंग बेली या संघाने मिळवले. आणि आपण जर गुणफलक पाहिलं तर नक्कीच चौदा आणि सोळा अशा गुणफलकावर मात्र त्या ठिकाणी दोन्ही संघ आपण आपल्याला पाहतोय.
चौदा सोळा, बेली चौदा, खिडकी सोळा.
इकडे सात सोळा, एक गुण इकडे आणि एक गुण तिकडे. तिकडे बजरंग बेली देखील केली जात असताना आपण पाहतोय.
आम्हाला समाज
संघ इकडे मात्र
चांगला टाकला.
विजय पाटील ढावर, आपण देखील व्यासपीठावर यायचं. विजय पाटील ढावर, कारण खऱ्या अर्थानं ही कबड्डी स्पर्धा ज्या मैदानावर खेळली जाते या मैदानाचे मालक आहेत विजय पाटील ढावर. विनंती असणार आहे आपण देखील व्यासपीठावर स्थान बनवायचं. विजय पाटील
दोनच
खिडकी संघाच्या प्रांगणामध्ये इकडे मात्र जयघोष मात्र होतोय, आनंदोत्सव मात्र साजरा केला जातोय. अर्थात टाळ्यांच्या कडकडाटामध्ये निश्चितपणे मैदान क्रमांक एक मध्ये त्या ठिकाणी सजीव निर्देश डाके, एक महाबलाढ्य खेळाडू, अनेक वेळेला मात्र निर्देश डाके या खेळाडूंना मोठ्या मोठ्या संघांना अनेक वेळेला चॅलेंज चित केलेलं आपण पाहत असतो.
हलकत लावायची हा.
कारण गतवर्षी जी अलिबाग कबड्डी प्रीमियर लीग पेझारी या ठिकाणी संपन्न झाली, त्या पेझारी येथील अलिबाग कबड्डी प्रीमियर लीग मध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडूचा सन्मान त्या ठिकाणी निर्देश डाके या खेळाडूला मिळाला होता. म्हणजे याचा अर्थ त्याचा खेळ आपल्याला आपल्या डोळ्यासमोर आणला तो एक वेगळेपण त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळतं.
वेळच चालतो.
अशा गुणफलकांमध्ये अर्थात मैदान क्रमांक एक मात्र त्या ठिकाणी खेळला जातोय. इकडे पाहिला असेल एक असेल पांडवादेवी रायवाडी जवळपास आपलं या ठिकाणी गुणांची मालिका, गुणांची संख्या मात्र या ठिकाणी वाढवत असताना आपण पाहतोय. एक अनुभवी संघ आहे, सर्व मातब्बर खेळाडू आहेत, क्लासी खेळाडू अर्थात त्या ठिकाणी आपण पाहतोय संकेत वानकर अर्थात अहो म्हणून याचा नामोल्लेख आपण करत असतो, ज्याला महाराष्ट्राच्या संघात देखील खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व केलं, अर्थात पोलीस संघामध्ये देखील खऱ्या अर्थानं तेरा सहा शहापूर वर्सेस पांडवादेवी रायवाडी. कारण जवळपास सुरुवातीच्या सामन्यामध्ये शहापूर संघाकडे मात्र काही संघाकडे मात्र काही गुणांची आघाडी आपण पाहिली. आता मात्र थोडंसं पारडं चेंज झालंय, थोडासा या ठिकाणी बदल मात्र होत झालेला आपण पाहतोय. पुन्हा एकदा बजरंग बेलीच्या जाळ्यामध्ये सापडला आणि हे जाळं मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा फटक्यात गेलं गेलं. अर्थात बजरंग बलीच्या माध्यमातून, बजरंग बलीच्या बाजूने पुन्हा एकदा सुंदर पकड अर्थात नितेश हाके हा खेळाडू मात्र होतोय. मित्रांनो, जितकी त्या ठिकाणी आपण नितेश हाके याच्या पाहतोय पाहतोय, परंतु त्या ताकदीने जो खऱ्या अर्थानं आडवा मारतो हे बजरंग बली या ठिकाणी खेळाडू अर्थात त्या ठिकाणी केलं.
जागे बसलो बाबा मी.
म्हणून हा जयघोष काही उगाच मात्र असे मनातून या ठिकाणी येत नाहीये, तर खऱ्या अर्थानं त्या जयघोषाचं पात्र हे बजरंग बली संघ. आपण हे समोरचे बसले तर बरोबर आहे, ते स्वयंसेवक यांना बसवा प्लीज. पिंट्या, अरे तू पण उभे आहे आपले, हो आपलेच आहे, क्या बात आहे. बसा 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 प्लीज. आमच्या स्टेजवरच्या पाहुण्यांना मात्र ही स्पर्धा दिसत नाहीये, त्याचा देखील आपण विचार करावा.
ही बेली सतरा, खिडकी अठरा.
विनंती आहे, आपण बसलात तर बरं होईल. बसून सुद्धा स्पर्धा दिसते. बसा ना अक्षय, अक्षय बसवा ना, अक्षय पाटील, अक्षय जयवंत पाटील बसा ना.
Last three minute.
हा नितीनजी पाटील, ओके बरोबर आहे, धन्यवाद. खरं तर आमचा रसिक प्रेक्षक मात्र नेहमीच चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य करत असतो आणि आज देखील काही वेगळा अनुभव आपल्याला येणार नाहीये. प्रत्येक जण आपल्याला सहकार्य मात्र करत असतो. लाईनमन्स आहेत आमचे गेले अर्थात सामना सुरू झाल्यापासून लाईनमन्स देखील चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला सहकार्य मात्र करत आहेत, कारण त्यांची देखील भूमिका तितकीच महत्वाची असते. सतरा अठरा, आता तिकडे पाहिलं तर नक्की सतरा अठराच्या गुणफलकांमध्ये आपण पाहतोय. जो काहीशा जास्त गुणांना आघाडीवर असणारा नवयुवक खिडकी हा संघ जर आपण पाहिला तर आता मात्र आपण सतरा अठरा या गुणफलकांमध्ये पाहतोय. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना असेल धावेल क्रीडा मंडळ बेलकडे वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल. तर मैदान क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सामना नूतन हनुमान ढवर वर्सेस Jai Hanuman Sari या चारही संघांना तयार करायचा आहे. तिकडे मात्र सुयोग सुयोग मात्र इकडे मात्र थांबला. ओ हो, सुयोग मात्र सुयोग या ठिकाणी बाहेरचा रस्ता दाखवला तो धावूया खिडकी संघाच्या माध्यमातून. सुंदर खेळ. अजूनही गुणांची वाढ मात्र अर्थात खिडकी संघाच्या बाजूने होते. खिडकी संघ अजून एका गुणाने मात्र पुढे जातो, कारण सतरा एकोणीस असा गुणफलक आपल्या समोर दिसतोय. कोण होणार याच्या कबड्डी स्पर्धेत अंतिम विजेता संघ जो अजिंक्य ठरणार, ज्याला कोणीही हरवू शकणार नाहीये. अर्थात हा संघ मात्र बदलत थोड्याच वेळात आपल्या समोर मात्र तो संघ येणार आणि खऱ्या अर्थानं सोशल मीडियावर देखील हा संघ आपला अधिराज्य गाजवणार, कारण संपूर्ण कबड्डी स्पर्धा हो सुंदर गुण मात्र अर्थातच पेंडवादेवी रायवाडी या संघाकडून घेतला जातोय. संकेत मानकर एक उत्तम मध्यरक्षक म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये आपला नामोल्लेख अर्थात आपला एक नामांकित असणारा खेळाडू आहे. अनेक संघांना अनेक खेळाडूंना तिकडे मात्र प्रणित, क्या बात आहे, प्रणित पाटील. अर्थात प्रणित पाटील हा देखील पोलीस दलामध्ये कार्यरत असणारा खेळाडू आहे. अनेक वर्षांचा अनुभव प्रणित पाटील याला देखील आहे, कारण आपल्या संघाचा आधारस्तंभ म्हणून प्रणित पाटील गेली अनेक वर्षे आपली भूमिका मात्र खिडकी या संघामध्ये साकारत असताना इथे मात्र एक डेअरिंगचा खेळ. चौकार मात्र त्या ठिकाणी घेतलाय. सुंदर रोमांचकारी खेळ, नेत्रदीपक खेळ, दृष्ट लागण्याजोगा खेळ. मात्र तिकडे एकवीस वीस अशा गुणफलकावर आहे. अरे तुम्ही आतमध्ये चला. कभी तुमचं कभी आमचं, कभी खुशी कभी गम. अर्थात हे दोनही विभाग आपण अर्थात मैदान क्रमांक एक वर मात्र त्या ठिकाणी पाहतो. सुंदर लढत, अप्रतिम लढत. अर्थात मैदान क्रमांक एक, एकवीस पंचवीस, किती? एक दोन तीन आणि चार. किती राहिले बाबा? किती किती गुण? पाच काय? एक दोन तीन चार पाच. हो हो हो. तिकडे मात्र आपण दोनही संघ पाहतोय. एक जबरदस्त खेळ दोन संघांमध्ये आपण होत असताना पाहतो. इकडे दुसऱ्या फेरीचे सामने आपण तिथे पाहतोय. एकवीस सव्वीस असा गुणफलक अर्थात स्कोरबोर्डवर मात्र झालेला आपण पाहतो. तिकडे मात्र खिडकी संघ अर्थात उजव्या संघाकडे खरं तर निर्देश डाके खूप सुंदर आणि अप्रतिम आपला खेळ मात्र त्या ठिकाणी आहे. कारण अर्थात एक पहिल्यांदा एका मोठ्या संघाला मात्र चिकनीमध्ये चित करण्याचं काम हे खिडकी संघाच्या माध्यमातून झालंय आणि नक्की चेहऱ्यावर मात्र स्मित अर्थात हास्य होत असताना आपण पाहिलं.
पाच चला आता घरीच. थांब, हे करू दे पहिलं.
मैदान क्रमांक एक झालं. या गडी स्थान बावीस क्रमांक.
थांब थांब.